तर नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की क प्रतवरून आपण आपल्या जमिनीची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ कसे काढू शकतो, ते पण थेट तुमच्या मोबाईलवरून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर क प्रत म्हणजे जमीन मोजणी केल्यानंतर मिळणारा नकाशा होय. तर तुम्हाला आता माहिती असेलच, तर जमीन मोजणी टू पॉईंट ओ चालू आहे. म्हणजेच तुम्ही जमीन मोजणीला ऑनलाईन अर्ज केला असता तुम्हाला जमीन मोजणी तुमची डी जी पी एस मशीनद्वारे केली जाते. तर जमीन मोजणी टू पॉईंट ओ आणि जी पूर्वी मोजणी होत होती ह्यामध्ये फरक काय आहे? तर फरक एवढा आहे की क आलेखमध्ये जे शिरोबिंदू नावाचा रकाना आता ॲड झालेला आहे. हे म्हणजेच आपल्या जमिनीची जे पॉईंट असतात, जमिनीचे आपले अक्षांश आणि रेखांश होय, हे शिरोबिंदू वापरून आपण आपल्या जमिनीची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ काढू शकतो. तर पूर्वी जी क आलेख होती त्यामध्ये हे जे शिरोबिंदू नावाचा रकाना आहे हा नव्हता. पूर्वी मोजणी टेबल आणि टोटल स्टेशन मार्फत होत होती. आता जी मोजणी होते ते डी जी पी एस मशीनद्वारे होते. तर मित्रांनो, आपण आपल्याला लिंक वापरून आपल्या जमिनीची आपल्याला रिपोर्ट मिळणार आहे पी डी एफ स्वरूपात आणि के एम एल फाईल मिळणार आहे. त्या रिपोर्टमध्ये आपल्याला लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ मिळणार आहे आणि के एम एल फाईल मिळणार आहे, जे की तुम्हाला प्ले स्टोअरवरून गुगल अर्थ डाउनलोड करायचा आहे. ह्यावरती तुम्हाला ती K M L file open होऊन जाईल आणि त्याचा फायदा काय आहे ते पण तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्या आमच्या कंपनीने एक लिंक डाव लिंक तयार केलेला आहे, त्याच्यावरून तुम्ही जमिनीची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफळ काढू शकता. तर ती लिंक खूप सेफ, सेक्युअर आणि वापरण्यात एकदम सोपी आहे. तर मित्रांनो, ही लिंक आपण शेतकऱ्यांसाठी, जी महाई सेवा आहे त्यांच्यासाठी, ऑनलाईन स्टोअर आहेत त्यांच्यासाठी आणि जे झेरॉक्स शॉपवाले आहेत त्यांच्यासाठी आपण हे काढलेलं आहे. तर शेतकऱ्यांनी तुम्ही डायरेक्ट ही लिंक वापरून तुम्ही काढू शकता. आणि तुमच्यासाठी समजा ही लिंक वापरता येत नसेल तर मी एक व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप नंबर देईन, त्याच्यावर तुम्ही ही पी डी एफ पाठवून तुम्हाला तुमच्या जमिनीची लांबी रुंदीचा एक पी डी एफ आणि के एम एल फाईल मिळून जाईल. आणि स्पेशल म्हणजे जे महाई सेवा आहेत, झेरॉक्स शॉपवाले आहेत, ऑनलाईन स्टोअर आहेत, त्यांच्यासाठी आपण एक डिस्काउंटमध्ये ह्या लिंकचे सबस्क्रिप्शन ठेवले आहेत. हे सबस्क्रिप्शन घेऊन तुम्ही प्रॉफिट कमवू शकता. तर तुमचे काही ऑनलाईन स्टोअर असेल, महाई सेवा असेल तर तुम्ही ह्या लिंकचे सबस्क्रिप्शन घेऊ शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे, त्या व्हॉट्सअपवरती तुम्ही एस एम एस करून ह्या लिंकचे सबस्क्रिप्शन घेऊ शकता. त्याच्यावरून तुम्ही प्रॉफिट पण कमवू शकता. तर शेतकऱ्यांना जर ही लिंक वापरता येत नसेल तर तुम्ही त्या व्हॉट्सअपवरती पण एस एम एस करू शकता आणि तुम्ही पी डी एफ रिपोर्ट घेऊ शकता. तर पुढे बघूया आपल्याला सॅम्पल रिपोर्ट कशी मिळणार आहे. तर आपल्याला मी एक सॅम्पल रिपोर्ट दाखवतो, जे की मी आपले शिरोबिंदू, अक्षांश आणि रेखांश वापरून काढलेले आहे रिपोर्ट, जे की क आलेखवरती असते शिरोबिंदू म्हणून. तर आपल्याला अशी एक सॅम्पल रिपोर्ट डाउनलोड होणार आहे, ज्यामध्ये तुमच्या प्लॉटचा एक ड्रॉ डायग्राम असणार आहे आणि वरती तुम्ही बघू शकता की total area metre square, square foot आणि हेक्टरमध्ये असणार आहे. आणि खाली तुम्ही बघू शकता पॉईंट टू पॉईंट डिस्टन्स, म्हणजेच पूर्ण जे तुमची जमीन आहे त्याची पूर्ण बाजूची तुम्हाला लांबी मिळणार आहे. Point one two point two distance metre आणि फूटमध्ये तुम्हाला इथं मिळणार आहे. तर बघू शकता आपण एक बघूया point one two point two distance किती आहे, एकशे तेहतीस मीटर, चारशे सदतीस फूट, म्हणजेच कोणतला point one two point two असे तुम्हाला सॅम्पल रिपोर्ट मिळणार आहे. त्याच्यावरून तुम्हाला कळू शकते की तुम्ही जे मोजणी केलेली आहे, जे सरकारी अधिकाऱ्यांनी येऊन जे तुमच्या जमिनीची मोजणी केलेली आहे ती बरोबर आहे की नाही, ह्याच्यावरून तुम्हाला तुमचा खूप फायदा होणार आहे. आणि समजा जमीन मोजणी चुकीची झाली असेल तर तुम्ही त्याच्यावर हरकत पण घेऊ शकता. तर पूर्ण फायद्याची ही लिंक आहे, शेतकऱ्यांची खास शेतकऱ्यांसाठी आपण खास ही डेव्हलप केली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लिंक कशी वापरायची तुम्हाला कळून जाईल. तर अजून एक फाईल मिळणार आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे के एम एल फाईल, असे तुम्हाला के एम एल फाईल पण डाउनलोड होईल, ते पण तुम्हाला गुगल अर्थ या ॲपवरती तुम्हाला ओपन होणार आहे, जे की ॲप तुम्हाला गुगल अर्थवरून डाउनलोड करून ठेवायचं आहे. ह्याच्यावरून तुम्हाला ह्या के एम एल फाईलचा फायदा काय आहे, फायदा म्हणजेच ह्या के एम एल फाईलवरून कळते की आपली जमीन ॲक्च्युअल त्या जागेवर आहे की नाही. समजा तुम्ही जमीन एक नवीन खरेदी केलेली आहे आणि तुम्ही तुमच्या त्या जमिनीची जमीन मोजणी केली आहे आणि जमीन मोजणी केल्यानंतर तुम्हाला ते शिरोबिंदू वापरून तुम्हाला कळणार आहे की न, तुम्हाला कळणार आहे की ॲक्च्युअली ही जमीन त्या जागेवर आहे की नाही बाबा. ही आपली ह्याच्यामुळे काय होणार आहे, फसवणूक होणार नाही, कारण की दाखवणारे एक सातबारा वेगळा दाखवतात आणि जमीन आपली वेगळी दाखवतात. तर ह्याच्यावरून आपल्याला जमीन मोजणी आपल्याला ॲक्च्युअल त्या जागेवर आहे की नाही कळते आणि आजूबाजूला किती कुठकुठले प्लॉट आहेत आणि किती आहे लांबी रुंदी ह्याच्यावर पण आपल्याला कळणार आहे. ॲक्च्युअली आजूबाजूला नाला नदी कुठे आहे हे पण आपल्याला गुगल अर्थ ॲपवरून आपल्याला कळणार आहे. तर खूप फायद्याची ही लिंक आहे मित्रांनो, त्याच्यावरून तुम्हाला पी डी एफ रिपोर्ट आणि के एम एल फाईल मिळणार आहे. तर असे तुम्हाला के एम एल फाईल मिळणार आहे, तुमच्या जमिनीची पूर्ण पॉईंट वन टू टू पूर्ण लांबी तुम्हाला मिळणार आहे आणि ॲक्च्युअल प्लॉट तो जागेवर आहे की नाही ते तुम्हाला कळणार आहे. तर असे तुम्हाला पी डी एफ रिपोर्ट आणि के एम एल फाईल मिळणार आहे. तर पुढे आपण बघूया की लिंक कशी वापरायची.
तर ती लिंक आपण बघूया पुढे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमधील जे सर्च इंजिन असेल गुगल किंवा क्रोम ते ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला W W dot GeoCal dot in he site log in करायची आहे. ही साईट तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देईन. जर तुम्ही त्या लिंकवर क्लिक केलं तर पण चालेल आणि किंवा टाईप केलं तर चालेल. डायरेक्ट तुम्हाला क्लिक केल्यानंतर पुढे असा इंटरफेस बघायला मिळेल. ह्यामध्ये तुम्हाला दहा अंकी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कारण की त्या नंबरवर आपल्याला ओ टी पी येणार आहे आणि खाली sign in with O T P करायचं आहे. ओ टी पी थोड्याच वेळात तुम्हाला सहा अंकी ओ टी पी तुमच्या नंबरवर मिळेल, जे तुम्ही की टाईप केलेलं आहे. तर इथं पुढे आपल्याला एस एम एस आलेला आहे, please check your phone for the verification code. तुम्हाला सहा अंकी कोड येईल बेचाळीस पन्नास वीस आणि कोड टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे. व्हेरीफाय ओ टी पी केल्यानंतर असा एक इंटरफेस ओपन होऊन जाईल की ॲड पॉईंट्स मॅन्युअली. तर इथं पॉईंट नंबर एक, पॉईंट नंबर दोन, पॉईंट नंबर तीन, पॉईंट नंबर चार, इथं तर लॉंगिट्यूड लॅटिट्यूड म्हणजेच अक्षांश व रेखांश, जे की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे क प्रतमध्ये होते, ते की क प्रतच्या उजव्या साईडला शिरोबिंदू म्हणून होते, ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. लॉंगिट्यूड लॅटिट्यूड तुम्ही इथं मॅन्युअली पण टाकू शकता टाईप करून, किंवा खाली सांगित व्हिडिओच्या स्टार्टला मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही काय करू शकता, तुम्ही त्या शिरोबिंदूचे फोटो काढून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. बेटर आहे की तुम्हाला टाईप करण्यापेक्षा खाली तुम्ही इथं स्क्रीनशॉट तुम्ही इथं अपलोड करा. तर इथं खाली दिलेलं आहे एक्स्ट्रॅक्ट फ्रॉम फोटो, तर इथं चूज फाईलवर क्लिक करा आणि मी इथं अगोदर ते स्क्रीनशॉट मारून घेतलेला आहे जे मला प्रतवरती मिळालेलं आहे, तो मी इथं स्क्रीनशॉट अपलोड करणार आहे. तर मी स्क्रीनशॉट तो अपलोड केलेला आहे आणि खाली तुम्हाला इथं एक्स्ट्रॅक्ट कॉर्डिनेट करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट कॉर्डिनेट केल्यानंतर तुम्ही इथं चेक करू शकता की लॉंगिट्यूड लॅटिट्यूड बरोबर आलेला आहे की नाही, तुम्ही इथं बघू शकता. आणि खाली इथं तुम्हाला तुमच्या जमिनीची डायग्राम पण बघायला मिळेल की हे एक दोन तीन चार पॉईंटची आपली डायग्राम आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे की इथं पी डी एफसाठी पी डी एफ पण मिळणार तुम्हाला, के एम एल पण मिळणार आहे. तर के एम एलसाठी तुम्हाला इथं फक्त टिक करायचे आहे. टिक केल्यानंतर खाली I have स verified the coordinate and declare them to be correct. मी हे कॉर्डिनेट चेक केलेले आहेत आणि हे बरोबर आहे, त्यासाठी तुम्हाला अनेक परत टिक करावे लागेल. टिक केल्यानंतर खाली तुम्हाला pay and get the file ह्याच्यावर क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाचशे रुपये पेमेंट करावे लागेल. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला ती फाईल तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. तर तुम्ही तर गुगल पे किंवा फोनपे काही पण तुम्ही ॲड करून करू शकता. तर मी पेमेंट करत आहे. आता यांना पेमेंट झालेलं आहे आपले. तर मी पेमेंट करत आहे मित्रांनो. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट फाईल तुम्हाला डाउनलोड झाली तुमच्या मोबाईलवरती मिळून जाईल. तर इथं खाली येईल पेमेंट सक्सेसफुल. आणि थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता की तुमची रिपोर्ट जनरेट झालेली आहे. Your report will be download. तुमची रिपोर्ट डाउनलोड होत आहे. तर आता तुम्ही खाली बघू शकता डाउनलोड रिपोर्ट. जर डाउनलोड रिपोर्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही काय करू शकता, ही रिपोर्ट तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये वर बघू शकता की आपल्याला रिपोर्ट आपली डाउनलोड झाली. तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तर बघू शकता तुम्हाला पी डी एफ रिपोर्ट मिळून जाईल आणि के एम एल की ती तुम्हाला गुगल अर्थवरती ओपन होणार आहे. तर बघू शकता टोटल एरिया सोळा पॉईंट दोनशे तीन मीटर स्क्वेअर आणि इथं स्क्वेअर फूटमध्ये पण आहे आणि हेक्टर आरमध्ये पण आहे. इथं तुमच्या पॉईंटची लांबी पण आहे मीटरमध्ये आणि फूटमध्ये पण, आणि इथं जे शिरोबिंदू होते ते पण आहे. आणि तुम्ही बघू शकता हे असे तुम्हाला फाईल मिळून जाईल. एक दोन तीन चार असे कॉर्डिनेट तुम्हाला मिळणार आहेत आणि हे तुम्हाला पॉईंट एक आणि दोनमध्ये डिस्टन्स तुम्हाला मिळून जाईल. एकशे तेहतीस मीटर म्हणजे फूटमध्ये चारशे तीस फूट पॉईंट एक आणि दोनमधील लांबी आहे. तर अशी आपल्याला ही पी डी एफ फाईल मिळालेली आहे. आणि रिपोर्टप्रमाणे तुम्ही के एम एल फाईल पण डाउनलोड करू शकता, जे की तुम्हाला तुमची जमीन शोधायची असेल की एक्झॅक्ट लोकेशन गुगल अर्थवरती कुठं आहे, आपली जमीन मोजणी बरोबर झाली आहे की नाही हे पण तुम्ही फाईल डाउनलोड करून बघू शकता. त्यासाठी जे डाउनलोड रिपोर्टच्या वरती ऑप्शन आहे डाउनलोड के एम एल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर फाईल डाउनलोड होईल आणि ते तुम्ही गुगल अर्थवरती ती फाईल तुम्ही शोधू शकता. आता मी ती फाईल ओपन केलेली आहे. डायरेक्ट तुम्हाला फक्त स्टार्टला गुगल अर्थ हे जे ॲप आहे ते तुम्हाला मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवायचे आहे. हे मी अगोदर डाउनलोड करून ठेवलेलं आहे आणि ती फाईल ओपन केल्यानंतर बरोबर त्या प्लॉटवरती के एम एल ओपन होऊन जाईल. त्याचा फाईल ओपन होत आहे, तुम्ही बघू शकता. अशी तुम्हाला फाईल ओपन झालेली मिळेल. Point number one two three four. आता हे सर्वे झालेलं आहे आणि याच्यावरून आपल्याला कळते की आपली मोजणी बरोबर झालेली आहे की नाही, की ॲक्च्युअल समजा तुम्हाला जमीन नवीन जमीन खरेदी करायची आहे आणि त्यांनी आपल्याला सांगितले की अशी अशी मी मोजणी केलेली आहे, ह्या ही माझी कप्रत आहे आणि ती कप्रत बरोबर आहे की नाही, की बाबा हीच जागा त्या ठिकाणी आहे की नाही, हे आपण के एम एल फाईलवरून काढू शकतो. तर ही अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत चांगली साईट आहे मित्रांनो. हे वापरून तुम्ही तुमचे लाखो रुपये वाचू शकता आणि तुमची शेतकऱ्यांची पण दिशाभूल होणार नाही. की अत्यंत चांगली आणि अत्यंत वापरायला पण सोपी ही साईट आहे. ही के एम एलसाठी तुम्हाला Google Earth Google Earth play स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करू शकता के एम एल फाईल ओपन करण्यासाठी. तुम्हाला माहितीच असेल, गुगल अर्थ इथं मी टाईप करून ठेवलेलं आहे. ही गुगल अर्थ जी फाईल आहे ते तुम्हाला टाईप ओपन करून इन्स्टॉल करून ठेवायचे आहे गुगल अर्थ. तर हे तुम्ही बघू शकता, डायरेक्ट हे ओपन झालेलं आहे. तर तुम्हाला पाचशे रुपयेमध्ये के एम एल फाईल आणि पी डी एफ रिपोर्ट तुमची मिळणार आहे विथ तुम्हाला तुमचा area, square metre, square foot, hectare are आणि तुमचे जमिनीची जी लांबी आहे ते पण मिळणार आहे. पॉईंट एक, पॉईंट दोन, पॉईंट तीन आणि पॉईंट चारमधील जे डिस्टन्स लांबी आहे त्याच्यावरून तुम्ही समजू शकता की आपली मोजणी बरोबर आहे की नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.